चला, जून महिन्याची सर्वजण बहिणी वाट बघत होते, सोबत जुलै महिन्याचे पण पैसे आज सर्व लाडक्या बहिणींना देण्यात आले. थेट खात्यात, थेट खात्यात, थेट खात्यात सर्वांना, सर्वांना पैसे. सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही सर्वजण ज्या गोष्टीची वाट बघत होते, जून हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघत होते, अशा बहिणींना जून हप्त्याचे लाडक्या बहिणींना पैसे आले. आणि जुलैचे पण पैसे आले का? तर नाही बहिणींनो, जुलैचे पैसे आलेले नाहीत. जुलै महिन्यात तुम्हाला जून महिन्याचे 1500 रुपये आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला 3000 रुपये येतील असं सर्वांना वाटत होते. आणि मीडिया रिपोर्टनुसार 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींना येतील असं सांगण्यात आलं, परंतु 1500 रुपयेच तुम्हाला जून हप्त्याचे येत आहे बहिणींनो. जुलै महिन्याचे पैसे तुम्हाला 20 जुलैपर्यंत मिळतील. ओके, तर प्रतीक्षा करा, जुलैचे पण पैसे तुम्हाला पुढे चालून मिळतीलच. आता जूनचे आलेले आहेत सध्या.